आपण दिलाय ना, त्याचा एक मॉडेल आराखडा सगळ्यांना सांगा त्याच्यामध्ये कितीपर्यंत काम आहे. हा हा मग ती बैठक लावा ना, सगळ्या तेवीस गावांची पूर्ण एक बैठक लावून
रुपये याचे राहिले होते ना हिरड्याचं अनुदान. अशोकराव पेकारे माजी सरपंच आणि अं, या किसान सभेचं जोरदार काम एकदम. यांनी डॉक्टर अशोक वाघमारे, अमोल वाघमारे यांनी खूप जोरदार फाईट म्हणजे यश तसं नव्याण्णव टक्के यांचं काम आहे यशाचे वाटेल नाही का?
आले होते की आंदोलनाच्या वेळेस
का हो सरपंच,
प्रांत
याचा अनुदानाच्या याच्यात हिरड्याचं.
हिरड्याचं.
आणि दुसरं, तुमच्या प्रचाराकरता किसान सभेने कोणाचाही चहा न पिता वर्गणी काढून गाड्या करून यांनी प्रचार केला कम्युनिटी.
त्यांना प्रचाराला परमिशन देत नव्हते. त्याच्यानंतर आपण पाठिंब्याचं पत्र घेतलं आणि मग ते आपल्या नावागाड्या त्यांना फिरायला लावलं, त्यांना प- प्रचार बंद करायला लावला होता त्यांनी, एवढा त्रास दिला त्यांना.
शा- शासकीय.
हो.
मध्ये आदिवासी भागामध्ये गेले स्वातंत्र्यापासून आजही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही साहेब. खरं तर अतिशय भयानक परिस्थिती आदिवासी भागातल्या लोकांची या ठिकाणी आहे. अनेक प्रश्न समोर उभे आहेत, परंतु त्याला न्याय देण्याचं काम निश्चित आपण खासदार झाल्यापासून आणि पुढच्या काळात सुद्धा देवदत्त निकम साहेब निश्चित करतील. आणि ते सत्तेमध्ये नसताना सुद्धा, कोणते पद नसताना सुद्धा या भागामध्ये दौरा करतात, लोकांची प्रश्न जाणून घेतात आणि त्याच्या उपाययोजना करण्याचं काम निश्चित चांगल्या प्रकारे त्यांनी गेले आठ ते नऊ महिन्यापासून आदिवा आदिवासी भागामध्ये अतिशय जवळीक साधण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. लोकांचे प्रश्न जाणून घेतलेले आहेत. निश्चित त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतो. आमचे प्रश्न नाही मांडणार आम्ही खरं तर संपूर्ण समाजाचे प्रश्न आहेत. खरं तर ते प्रश्न मी एक दोन आपल्या नजरेसमोर ठेवल, कारण आपण संसदेमध्ये अतिशय पोटतिडकीने शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतात. तसे आमच्या भागातले सुद्धा तुम्ही पहिल्या प्रथम सत्तर वर्षातनं पहिल्यांदा साहेबांनी प्रश्न मांडला जातो म्हणजे हिरड्याचा. साहेब, तुमचं मनापासून आम्ही अभिनंदन करतो की तुम्ही हिरड्याचा प्रश्न लोकसभेमध्ये मांडला. आणि आमची अजून दुसरी एक इच्छा आहे की जो हिरड्या झाड आहे त्या हिरड्या झाडाची वर्गवारी करून त्या हिरड्या झाडाला औषधी वनस्पतीमध्ये किंवा फळबागमध्ये त्याला नोंद करण्यात यावी, का जेणेकरून पूर्व भागामध्ये फणस असेल, आंबा असेल, ह्या झाडाचा दरवर्षी पीक विमा काढला जातो, तशा पद्धतीचा पीक विमा सुद्धा या भागामध्ये हिरड्या झाडाला काढला जावा. लोकांना ज्या ज्या वेळेस नुकसान होईल, ज्या ज्या वेळेस हिरड्या झाड संकटामध्ये असेल त्या त्यावेळेस त्या लोकांना आर्थिक थोडंफार त्यांना आधार म्हणून भेटेल. हा एक प्रश्न तुम्ही अग्रगण्य मांडावा अशी आमची इच्छा आहे. खरं तर राज्य सरकारने दोन दोन हजार सतरामध्ये आदिवासी भागातल्या बारा हजार पाचशे लोक बोगस म्हणून आदिवासी लोकांच्या जागेवरती नोकरी करतात. सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा या राज्य सरकारनं आतापर्यंत या लोकांना नोकरीवरून काढलं नाही, त्या टाका त्या ठिकाणी आदिवासी लोकांना पुन्हा नियुक्त केले नाही. अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा तुम्ही महाराष्ट्रामध्ये जेणेकरून या राज्य सरकारच्या लक्षात येईल आणि त्या केंद्र आपल्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आदेश सरकारने न पाळल्यामुळे आजही साडेबारा हजार कुटुंब आज आदिवासी कुटुंब आज वाऱ्यावरती आहेत, त्याला सुद्धा न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न तुम्ही करावा. तसाच गेले दहा दिवसापासून नाशिक जिल्ह्यामध्ये एक पेसा भरती व्हावी असं एक आंदोलन सुरू आहे. आमचे माजी आमदार जीवा पांडू गावित, त्यासोबतचे अजून दोघं तिघे जण आमदार त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. तो प्रश्न सुद्धा आपण महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य घेऊन या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न तुम्ही करावा. तसंच या भागामध्ये खऱ्या अर्थानं अजूनही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही साहेब. इतक्या वर्षे झालं अजून पिण्याच्या पाण्याच्या आमच्या लोकांना तीन ते चार महिने टंचाईला सामोरं जावं लागतं आणि हा प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून पुढील काळामध्ये कसं सुटण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावं. दुसरी गोष्ट म्हणजे जो सामुदायिक वन हक्क दावे आहेत साहेब, सामुदायिक वन हक्क दाव्याच्या माध्यमातून तुम्ही बघत असाल लेखामेंढा गावसारखं अतिशय चांगल्या प्रकारचं गाव त्यांनी सामुदायिक वन हक्क दाव्याच्या माध्यमातून बनवलेलं आहे. मला वाटते आंबेगाव तालुक्यामध्ये तेवीस गावांना सामुदायिक वन हक्क दावे मिळालेत, परंतु परंतु त्या दाव्यांची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. आमच्या गावात सुद्धा तो दावा मिळून सुद्धा अजूनही ते जंगल आमच्या गावच्या किंवा ग्रामसभेच्या ताब्यामध्ये आलेले नाही. ते जर ग्रामसभेच्या ताब्यामध्ये आलं, त्याचं नियोजन संवर्धन हे सगळं करण्याचं काम ग्रामसभेला मिळतो, परंतु तो अधिकार अजूनही मिळालेला नाही. निश्चित तुम्ही लोकसभेमध्ये सुद्धा हा आवाज उठावा आणि इथल्या सामुदायिक वन हक्क दाव्याचे ज्या लोकांना गावांना मिळालेत त्यांचा अधिकार त्यांना मिळवण्यासाठी प्रयत्न करावा. या चार पाच मुद्द्यावरती खऱ्या अर्थानं तुम्ही पुढील काळामध्ये काम करावा ही आमच्या सर्व समाजाच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.